नमस्कार, शिवार माझा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद.
शॉकिंग आहे दरेकर साहेब तुमच्यासाठी. हो, आणखीन तरी सांगतो, देवेंद्र फडणवीस आणि भाजपचं वाटोळं करू नका तुम्ही सात आठ दहा जण, हा करू नका. शेवटचा सल्ला आहे माझा. नाही तुम्हाला जे करायचं ते करा. मला तुमच्या त्या नागपूर मधल्या मतदारसंघातल्या लोकांनी आणून दिले, तुमच्या नाव सांगू का? त्यानेच आणून दिलंय आम्हाला.
पाटील साहेब, अ, तुमच्या उपोषणानंतर आता ओबीसी जागृती रॅली सुद्धा सुरू होणार आहे उद्यापासून. लक्ष्मण हाके आणि वाघमारे पुन्हा अंबडमधूनच त्याची सुरुवात करणार.
काहीच नाही आपल्याला काय होत. आपण कोणाला विरोधक मानलंय? छगन भुजबळ हे छगन भुजबळ घडून आणतो, बाकीच्यांना विरोधक मानला नाही. ज्याच्या त्याच्या समाजानं समजून घ्यावं. आली संधी सगळ्या जातीला चान्स हाणून घ्यावा, सत्तेत जावा सगळ्यांनी. गोरगरीब मुसलमानांनी जावा, गोरगरीब धनगरांनी जावा, गोरगरीब बले बलुतेदारांनी जावा, बंजारा समाजाने, कायकाडी समाजाने, लिंगायत समाजाने, मुस्लिम समाजाने, धनगर समाजाने, मराठ्यांनी, गोरगरिबांनी सगळ्यांना त्या सत्तेत जावं, आपल्या साथीला न्याय द्यावा. कळत असलं तर कळून घ्या, त्याचा अर्थ जर दुसरा काढत असला ते तर तुमचा तो गैरसमज आहे. आम्हाला भेटेत म्हणून आमचं नाव काढत नाही, तर हे तुमचा शंभर टक्के तुमचा गैरसमज आहे. तुम्ही त्या भ्रमातून बाहेर यावं आणि भाऊ भाऊ येथून वागावं. आमची सुद्धा जात तोडीस तोडी म्हणून ते भीतेत म्हणून नाव घेत नाहीत, असं जर तुमचं काहीचं म्हणणं असेल तर तो तुमचा साफ गैरसमज आहे. फक्त आम्हाला एवढंच वाटतंय, तुमचा आमच्या आरक्षणाचा संबंध नाही. छगन भुजबळ तुमच्यात आमच्यात वाद लावतोय म्हणून देत नाहीये, त्याचा गैरअर्थ काढून उगच उग डोचू नका एकमेकाला. माझं हे प्रामाणिक आणि प्रांजळ मत आहे. त्यामुळं रॅली काढायला लावणार छगन भुजबळ, बाकीच्यांचा दोष नाही, त्यांना विरोधक मानून उपयोग नाही. हे आता सामान्य धनगराला कळायला लागले भांडणं लावणारे ते म्हणून, सामान्य ओबीसीला काय विषय नाही एवढा. पण हे छगन भुजबळ करतोय, त्याला रॅल्या काढायच्यात, काढायला लावायच्यात, कुठंतरी त्याला फोडून घ्यायचंय, देत नाही. त्याची सुद्धा रद्दीत इकित होती ते बी कागद, म्हणजे त्याच्यात बी वीस रुपये व्हायना होतो, वीस रुपये व्हायना त्यात ते कमी होतो, असा माणूस येतो. त्याच्यामुळे त्याला ह्या याच्यातून मारामाऱ्या करायच्या, त्याला भांडणं घडून आणायचे, त्याला गाड्या करून फोडून आणायच्या, त्याला दंगल घडून आणायची. आमच्या रॅल्यात सुद्धा त्याला काही ना काहीतरी कुरापत करायची आणि त्याला शेवटी दंगल घडून आणायची. पण फडणवीस साहेबाला हे परवडणार नाही, कारण फडणवीस साहेबाचं त्याला बळ आहे, अजित पवारांचं सुद्धा बळ आहे त्या छगन भुजबळला, त्यामुळे ते घडून आणणार आहेत दंगली, हे शंभर टक्के खरं आहे. आणि ते निवडणुकीच्या आत काही ना काहीतरी करणार. पण सामान्याने लक्षात ठेवा, जर हे घडलं तर हे सत्तेतून गेले पाहिजे.
राजकीय पाऊल उचलू नये म्हणून.
कॉमेंट येऊ लागल्या का तुमच्या डोक्यात राजकारणाचं भूत का म्हणजे त्यांनी तर तयारी केली समजा तुमच्या विरोधात, भविष्यातले तुम्ही पाडायचं किंवा उभं राहायचं जे करा.
नाही नाही, त्यातून धडा घ्यायला पाहिजे होता. मी तर पाळलं नाही कोणाला, मी तर जाहीर नाव घेतलं नाही. आता तुम्ही आरक्षण नाही दिलं, माझ्या पुढं काय पर्याय सांगा? माझं काय पर्याय आहे? तुम्ही आरक्षण दिलं तर मी शब्द दिलेला आहे, मला आणि माझ्या समाजात राजकारण नाही करायचं. हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील. या प्रश्नाचं साफसाफ उत्तर की तुम्हाला जर समाजाने धडा शिकवलाय मागे, आता सावध व्हा. आता पासष्ट ते एकोणऐंशीला फटका बसणार तुम्हाला एकट्याला, तुम्हाला एकट्याला. त्याच्यापेक्षा हे चालीच करू नका नसले. जे रितसर आहे ते द्यावा, गॅजेट रितसर आहे देऊन टाकावं. नोंदी शोधायच्या बंद केल्यात रेकॉर्ड शोधून पटापट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन व्हॅलिडिटी द्यावा. ऑप्शन सगळे खुले करावेत. E W C, S E B C, S E B C A, Kunbi आहे, ओबीसी खुले करून टाकावं. ते चाळे करू नये. त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, कुणबी मराठा एकच आहे. सरसकट मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्यावे, कारण बोलायला जागा आहे तुम्हाला. बाकीच्या जाती घातल्यात तुम्ही, पहिल्या कशी दीडशेच होत्या, आता तीनशे चारशे जाती आहेत. त्या कशा गेल्या तर पोट जाती म्हणून, व्यवसाय एक आहे म्हणून मराठ्याचे घालून टाकावं. केशी तुम्ही मागे घेऊ म्हणले होते, कस काय नाही रोष राहायचा फडणवीसच्या दरेकरच्या विरोधात मराठ्याचा, कस काय नाही राहणार? तुम्ही जरी मराठ्याचे असले दरेकर तरी तुम्ही मराठ्याकडून ओढीत नाहीत म्हणून जनता तुमच्याकडून नाही ओढिणार. काहीच उपयोग नाही ना तुमचा. ज्या फडणवीसनी मराठ्यावर केशी तशा ठेवल्यात, एस आय टी नेमली, मी इमानदारीनं काम करतो, मॅनेज व्हायना म्हणून एस आय टी नेमली, जेलला टाकणार आहेत. मग फडणवीस आणि दरेकरची भाषा एकच आहे, तुम्हाला दोघाला समाज कसं काय म्हणे? आणि तुम्ही दोघं ज्याला निवडून द्या म्हणता आणि त्याला मराठी पाहिजे. जसं तुम्ही छगन भुजबळ अंगावर घातला आणि ते विनाकारण दोन तीन जाती विरोधात घालून दंगली घडायला लागला छगन भुजबळ. ज्या जातीचा आमचा संबंध नाही, ज्या जातीचा विषयी आम्ही जातीवाद केला नाही तर ती जात आम्हाला जातीवादी म्हणायला लागली. मग हे काम छगन भुजबळ करायला लागला. मग आता जसे दरेकरवर आणि फडणवीसवर मराठी नाराज व्हायला लागले की तुम्ही हे कामं करायला लागलात, एस आय टी, खोटे केसेस, खोटे आरोप आणि खोटं आरक्षण दिलं तुम्ही आता, परत आमचे प्रमाणपत्र रोखले. ही जी राग आहे आता मराठ्यात, भाजपमधल्या मराठ्यांपासून सगळ्या मराठ्यात, शेतकरी मराठ्यात, व्यावसायिक मराठ्यात, नोकरदार मराठ्यात, डॉक्टर असतील, वकील असतील, पोलीस असतील, महसूलमध्ये असतील, जे मराठी असतील, मिलिटरीमध्ये असतील, ट्रक ड्रायव्हर असतील, टेम्पो ड्रायव्हर असतील, रिक्षा ड्रायव्हर असतील, हमाली करणारे मराठी असतील, माथाडी कामगार असतील, हे जे मराठे आहेत सगळे हे नाराज आहेत ना. आम्ही किती दिवस कष्ट करायचे, पोरं शिकवायचे, शेतकरी मराठ्यात सुद्धा. मग हे दोन्ही बी वाटोळं करायला लागले, हे मराठ्यांचं म्हणणं आहे. मग दोघांना नाराज झाले. तसंच छगन भुजबळ मराठ्यांचं वाटोळं करायला निघाला, जाती जातीत भांडणं लावायला लागलाय. म्हणून छगन भुजबळ सुद्धा म्हणजे आंदोलन एकाचं आमदारक्या तिसऱ्याला, हे छगन भुजबळचे डाव. मोठ्याला जाती फक्त खुश करायचे आणि मराठ्याच्या अंगावर घालायचे. मग तो ज्या पक्षाचा प्रचार करील छगन भुजबळ, त्या पक्षाचा मराठी चोपडा साफ करणार शंभर टक्के.
म्हणजे हे दोन कामं आता फडणवीसने केले. स्वतः दरेकरच्या माध्यमातून स्वतःवर नाराजी घेतली, इकडं छगन भुजबळला बळ दिल्यामुळे ही नाराजी घेतली. म्हणजे चारही बाजूने डाव छगन भुजबळ हे फडणवीस टाकायलाय, पण ते डाव फडणवीस वानावरतीच उलटायला लागली.
विखे पाटील यांची प्रतिक्रिया आली आहे तुमच्यावरती. शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते, उद्धव ठाकरे दोन वर्षे होते, मात्र आरक्षण दिलं नाही. जरांगेंचा गैरसमज दूर करण्यामध्ये आम्हाला यश आहे.
चांगली गोष्ट आहे. हे शब्द पटले, हे शब्द पटले की माझा गैरसमज दूर करायला तुम्ही या, हे शब्द विखे साहेबांचे आम्हाला पटले, हे शंभर टक्के पटले. पण तुम्ही सुद्धा साथ देता ती बंद करा. हा, तुम्ही सुद्धा साथ देताय, वाटल्यास तुम्हाला माणसं पाहिजे असले तर तुमचा गैरसमज दूर करतो. असे नेते भाजपामध्ये मराठ्यांची बाजू घेणारे असावे, खरं बोलणारे असावे. फडणवीस चुकले म्हणले तर चुकले म्हणावं, मनोज जरांगे चुकलं म्हणलं तर त्यांनी चुकलं म्हणावं. गैरसमज माझा दूर करा, मी तुम्हाला समजून सांगतो बुवा. विखे साहेबांना आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती आहे की आम्हाला काय मिळालं, तुम्ही काय दिलं येऊन सांगा. आम्ही तुम्हाला मराठी कसे ओबीसीत येते हे समजून सांगतो. तुम्ही आम्हाला सांगा कसे मराठी ओबीसीत नाही, कसा फायदा झाला नाही हे आम्ही तुम्हाला सांगतो. तुम्ही आम्हाला सांगा कसा फायदा झाला नाही. पण दरेकर सारखं करू नका. आता बोललात मग ऐकून थोड्या टायमाला लगेच फोन त्याचा येईन, अय काय करायला तू, तर परत माझ्या विरोधात बोलायचं. असं करू नका विखे साहेब. म्हणजे पातळ करतोय बा देव, ते लगेच म्हणतो फुटला काय, याला काय जरांगे पाटलाच बाजूनी, यासाठी मग तुला मंत्री केलता का म्या, तो घोटाळा बंद केलता का? देवेंद्र फडणवीस साहेबाचा म्हणा, दरेकर साहेबांना नाही गेला का? दरेकर साहेब पहिले आमच्याकडून बोलत होते, एका एका दोन घंट्यातच त्यांनी एका खोलीतच बाईट दिला. फक्त तसं विखे साहेब होऊन देऊ नका बा. त्यांचा लगेच फोन येणार, फोडला का रे के तू, तुला वाचिलं राव, त्याच्यातून वाचिलं, याच्यातून वाचिलं, परत तो ह्यामुळे अशोक चव्हाणला वाचिलं, तो बाबा मग मी लय काढीत असतो का बा, तुम्हाला वाचिलं राव, मग हे तुम्हाला मंत्रीपद बी दिलं, याचा काय अर्थ आहे? तुमचे तीनदा आम्ही शहा साहेबांसंग भेट घालून दिले राव म्या, आणि तू काय फुटला काय जरा कोण असं नाही, मग ते परत फोडी तर तुम्ही परत वेगळी बाईट देता. असं नका करू, शब्दावर ठाम राहा. मराठा समाज, मराठा समाजाकडून बोलणाऱ्या भाजपचा असो किंवा कोणत्या पक्षाचा असो, इमानदारी ठेवतो. आणि विखे साहेब योग्य ट्रॅकवर आहेत सध्या तरी असं आम्हाला वाटतं. आम्ही त्यांचा, आमचा काय फसवणूक झाली आम्ही तुम्हाला सांगतो, तुम्ही आमचा गैरसमज काढा, मी तयार आहे. आडमुठपणानं नाही, खरं बोलणाऱ्या घराण्याकडून आम्ही खरं बोलतो. आपण या आमचं समजून सांगा.
शंभूराज देसाई असं म्हटलं की जरांगे पाटील यांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी, सरकार बिलकुल चाल ढकल करत नाही, लाडका भाऊ बहीण योजना आहे, त्या बाबतीत जरांगे पाटील यांनी टीका करू नये.
मी तेच सांगतो ना आता, राजे साहेब, शंभूराजे साहेब, मी टीका केलेली नाही. त्याच्यामुळं मराठ्यांच्या पोरांचं आणि इतर समाजाच्या पोरांचं का वाटोळं झालं हे सांगितलं. या टायमाला तुम्हाला लाडकी बहीण आणि लाडका भाऊ आणायचा होता का? याच्यानंतरही तुम्ही आणू शकला असतात. ती चांगली योजना आहे. माझे शब्द आहेत, तुम्ही बाईट घेऊन बघा. एक आत्ता बोलत नाही तुम्ही बोलल्यामुळं, मी त्यातच बोललोय. त्याच्यामुळं आमच्या पोरांचं खूप वाटोळं झालं. ऍडमिशन मिळानात, नोकरीत प्रमाणपत्र काढता येणार, सगळे संप येतं, सगळे कुटाणे झाले. तुम्ही ऑप्शन बंद केलेत एसईबीसीचे, ईडब्ल्यू एसचे, ओबीसीचे, म्हणून पोरांचे वाटोळं व्हायला लागलं हे सांगितलंय मी. मी सामंजस्याचीच भूमिका आहे. आम्हाला माहिती आहे की बहुतेक फडणवीस साहेब तुम्हाला कोणालाच करून द्यायनात, मराठ्यांना आरक्षण भेटून द्यायनात आणि ते बी पुढे येणार. ते लपून बसलेत. ते फक्त त्यांनी ठराविक ठिकाणी ठराविक जणांच्या हातात अभियान दिलंय. अभियान घेणारे आम्हाला माहिती आहेत, पण ते बोलल्याशिवाय आम्ही सांगत नाही. मी हे मला वाटतं बावीस तेवीस दिवस झाले असतील मीडियाला सांगितलं होतं की अभियान अमक्या अमक्याच्या हातात दिलंय, फक्त त्याला यांनी अभियान नाव दिलंय. आणि मला असं कळालं होतं त्यावेळेस की यांनी ट्रॅप रचलाय माझ्यावर, मला बदनाम करायचा, काही आमचे लोक फोडायचा, काही समन्वयक, काही अभ्यासक फोडायचा. मी हे मागं सांगितलं होतं बावीस तेवीस दिवसापूर्वी तुम्हाला, तर ते दरेकरच्या तोंडातून निघून गेलं. कारण पाप पोटात थांबत नाही, पुण्य जसं थांबतं तसं पाप पोटात थांबत नाही. ते भसदिशी त्याच्या पोटातलं ओठावर आलं आणि ते बोलून गेला. त्याच्यामुळं मराठी सावध आहेत. उलट चांगलं झालं की तुम्ही समाजाच्या बाजूने वाढण्याऐवजी दरेकरने फडणवीसांच्या बाजूने ओढलं आणि त्या समस्त मराठ्यांचा, मराठ्यांच्या मुलीचा, त्या मराठ्यांच्या लेकराच्या ओक्साबोक्शी रडणाऱ्या डोळ्यातलं पाणी ती कुणाची तरी लेख आहे हे तुम्हाला लक्षात नाही आलं आणि तुम्ही मात्र नेते पक्षात बोललात. त्यामुळं मराठी सावध झाले आणि जास्त पेटून उठले. चलो, धन्यवाद.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
एक अंबादास दानवे असं म्हटले की सरकार जरांगे पाटील यांना खोटे आश्वासन देऊन फसवत आहे. जरांगे पाटील उपोषणाला बसले की मंत्री येऊन त्यांना तारीख पे तारीख देतात, प्रत्यक्षात जरांगे पाटील यांचे प्रश्न सुटत नाहीत.
अंबादास दानवे साहेबांनी सुद्धा हे सगळे विरोधी तिथं घेऊन जायला पाहिजे होते. आमच्या लेकरांसाठी त्यांनी बैठक लावली, त्या टायमाला खोटारडे कोण आहेत हे सिद्ध झालं असतं. सरकार बोलवतंय तुम्हाला सगळ्याला आणि तुम्ही जर गेला असतात तर त्यांचा सरकारचा खोटारडेपणा उघडा पडला असता. हे दाटून बोलीत येत आणि मेन भूमिकेवर भूमिकाच घेत नाही. तुम्ही न गेल्यामुळं त्यांनी तुमच्यावर ढकलून दिलं की यांना मुद्दाम मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं नाही असं सत्ताधारी म्हणायला लागले. आणि तुम्ही जर त्यावेळेस सगळे गेला असतात तर ते तोंडावर पडले असते.
ही जी भूमिका गेल्या दहा महिन्यापासून सकारात्मक दिसली तर नाही, तुम्हाला नाही दिसली.
दोघांची नाही.
आता विरोधक नाही गेले म्हणून ते मिळत नाही असं असं आहे.
असं आव सरकार आणायले की ते विरोधी पक्ष आले नाहीत म्हणून आम्ही द्यायना समजा. आणि हे जर गेले असते तर ते उघडे पडले असते सत्ताधारी. हे न गेल्यामुळं ती गोष्ट झाली. आणि यांना जायला काय अडचण नव्हती, यांना काय कोणता आजार झालेला नव्हता, यांना काय कोण ऍडमिट नव्हतं दवाखान्यात, यांनी जायला पाहिजे होतं. पण हे न गेल्यामुळे सगळं संभ्रमात वातावरण निर्माण करून ठेवलंय त्यांनी. पण मी याच्या पुढचं सांगतो, कोणी आला का नाही आला का, तुमचं बहुमत आहे, सत्ता तुमच्या हातात आहे, सत्ताधारी तुम्ही, आला काय आणि गेला काय, द्यायचं असलं ना माणूस धडक देऊन टाकतो, कोणाचाच नाही विचार करायचा. हॅट म्हणतो काय विचार नाही करायचा कोणाला, देऊन टाकायचं. लाडकी बहीण लाडकी भाऊ दिला तसा गाब दिशे मराठ्यांना आरक्षण देऊन टाकतो. द्यायचं असल्यावर काय देऊ शकतो. याच्यानंतर मेवनाही देणार आहे, बरेचसे देणार आहेत ते याच्यानंतर सुद्धा. पहिल्याच दिलेलं परत मग ते त्याच्यावर बोलू नको, माझ्या पोराचं वाटलं झालं म्हणून मग माझ्या मी चिडवतो, तुम्ही ते द्या. पण पोरांच्या ऍडमिशनचं काय, पोराच्या ऍडमिशनचं काय? ए या कुटाण्यामुळं खूप वाटोळं झालंय, खूप वाटोळं झालंय. हे गेले असते तर ते घडलं नसतं. आणि सत्ताधाऱ्यांनी पण कारण सांगायची गरज नाही असं मला वाटतं. द्यायचं असली इच्छाशक्ती नाही का दणक्यात देऊ शकतो आणि होतं सुद्धा. चला ठीक आहे, त्यांना जे करायचं ते काम करणार आहेत, मला जे करायचं ते मी करणार आहे. फक्त मराठ्यांना शेवट सांगतो, कट्टर राहा. बाकीच्या जातीसारखा मराठ्यांनी सुद्धा कट्टर राहायचं. हा, अजिबात पक्षाला किंमत नाही द्यायची कोणत्याच. जशा बाकीच्या जाती पक्षाला किंमत देत नाहीत, त्यांच्या लेकराला आणि त्यांच्या जातीलाच किंमत देतात, तसं आपण सुद्धा इथून पुढे आपल्या जातीला, आपल्या लेकराला आणि आपल्यालाच किंमत द्यायची.
आता बोलले का? आता बोलले का? आता आता बोलले आता बोलले.
हट, भाजप नाही ना काय नाही ना, शिवसेना नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही ना काय नाही, जो विरोधात जाईन तो पाडायचा. इतका कट्टर व्हा ना आता, असं वाटलं पाहिजे की मराठ्यांची जात एवढी कट्टर झाली की संघ घेऊन फिरून सुद्धा यांना उपयोग नाही. आता किती संघ घेऊन फिरलं तरी यांचा हात त्यांच्या लेकराच्या बाजूनच जातो, त्यांच्या जातीच्याच बाजून जातो, यांचा हात कधीच वळत नाही आता आपल्याला मतदान करायला. एवढे कडवट आणि कट्टर मराठे बाणा इथून पुढे आता जात आणि जातच वाचली पाहिजे. मग भला तो मराठ्यांचा असला कोणत्या पक्षात, चारी पाच पक्षात, तरी त्या नेत्याचं घेणं देणं नाही आणि त्या मराठ्याचं बी आपल्या बाजूने न बोलणाऱ्याचं. सावलीला जरी तू त्यांच्या असला पक्षाच्या पक्षाच्या जरी सावलीला असला तू, त्याचा अर्थ असा तुम्ही दुसरा अर्थ काढता, हा मग मी त्याला काय करू शकत नाही. म्हणजे सावलीला बसला असं म्हणतोय, कुणाच्या चटक्यात सावलीला बसला त्याचा अर्थ वेगळा काढत नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीस म्हणजे पक्ष आहे आणि देवेंद्र फडणवीस खाली बसला म्हणजे त्याच्या सावलीला बसला. स्पष्टीकरण करून सांगतो लगेच, कारण तुम्हाला वेगळेच नाद आहेत. हा, त्याच्यामुळे त्याचा अर्थ तुम्ही तिसराच घेता. तू सावलीला बसला म्हणून मस्तीत येऊ नको. हा, दरेकर मस्तीत नाही यायचं, हा अजिबात नाही यायचं. मस्ती मागात पडन पक्षाला सगळ्या, तुझी मस्ती सत्तेची मस्ती मागात पडत.
मी पुतळ्याखाली बसून जातीचं काम करतोय आणि जातीला काही ना काहीतरी मिळवून दिले. मी उद्या बी मेलो तरी मी काही ना काहीतरी समाजाला दिलंय आणि माझं आयुष्य सत्कारणे लागलं, माझं जीवन सत्कारणे लागले. समाजाला काही ना काहीतरी मी आरक्षण देऊ शकलो, काही ना काहीतरी लढू शकलो, त्यांची एकजूट करू शकलोय, त्यांच्या लेकरांना न्याय देऊ शकलोय, समाजाची ताकद वाढविली. तुम्हाला पक्षातल्या सगळ्या राजकारण्याला ते लोक माझे गोरगरीब दबत होते, भेट होते, तुम्हाला कोणाला गिनीत नाहीत आता पाचही पक्षातल्याला ते काही पक्षातल्याला पावर आली माझ्या मराठा समाजात. तुझ्यासारखं बसून अशा काड्या नाही लावत. आणि देवेंद्र फडणवीसचा आम्हाला काही राग नाही. तो दुसरा प्रश्न काय त्याचा?
ते म्हणते दादा, मराठा समाजाला राजकारणात ओढू नका, राजकीय वास यायला लागला.
अरे मग बधीर डोकं झालेलं आहे का तुझं बाबा? चेक करून घे ना. आमच्याकडे डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरकडे यायला तयार आहे आम्ही तुला. आम्ही काय सांगतो, राजकारणात आम्हाला जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही, आमचा आम्हाला द्या. देवेंद्र फडणवीसला आम्ही शत्रू नाही मानलं कधी, बार बार सांगितलंय. आता तू अभियान राबितो म्हणल्यावर तू खोटंच बोलणार आहे, शंभर टक्के खोटं बोलणार आहे. आणि तू काय मराठा समाजासाठी केलं चांगलं माहिती. हा हा क्रांती मोर्चातला अर्ध्या समन्वयकाचं वाटोळं करून टाकलंस, पुरा क्रांती मोर्चा ठोक मोर्चा मोडी लागतो दोन्ही बी. हा वाटोळं करून टाकलं सगळं मराठा समाजाचं. काय योजना दिल्यावर काय यायचं? ज्या आधी संख्या पदा निर्माण केले त्या भांबेरीच्या आंदोलनाच्या वेळेस झाले, प्रोसिडिंग बुक आहे आमच्याजवळ. काय सांगू तू उगा आपलं काय केलं समाजासाठी, काय नाही केलं. तुझं तू दुरंटी केलं फक्त. इकडे बँकेत घोटाळा केला म्हणून तुला जगायचं होतं, तो कुटुंब सगळं उघड्यावर पडलं असतं, म्हणून त्याने उपकार केला त्या देवेंद्र फडणवीसने तुझ्यावर आणि तुला आमदार केलं. त्याच्यात बीडचा बी एक आहे आमदार त्या घोटाळ्यात. तुझं कुटुंब त्यांनी वाचिलं म्हणून तुला आता मराठ्याच्या विरोधात बोल नाही, कारण ते सरळ तिकडून म्हणतोय तुझं घर वाचिलं आणि मी आता, तर आता तू मराठ्याचा आहे, मी बोलल्यावर मला इतर समाजाचा म्हणते तू बोल, म्हणून तुला भोकायला लावले. आणि तू ती आता उपकार फेडायला लागला, तो एक उपकार फक्त समाजाचे नाही, तू तुला जेलमधून जाण्यापासून त्यांनी वाचिलं म्हणून ते तू मराठ्यावर बोलायला लागला. आता तू फक्त ते तो कुटुंब वाचिलं त्यांनी म्हणून तू भाजप कोण बोलायला लागला. पण मी आणि माझा समाज आम्ही दोघं पण मराठा समाज मोठा करायला लागलो, मराठा समाज वाचवायला लागलो समाजांनी. तू फक्त भाजप वाचायला, देवेंद्र फडणवीस वाचायला लागला. का वाचवायला? तर तुला जेलपासून जाण्यापासून त्यांनी वाचिलं म्हणून. आणि तू उगा आता पुढचे रानले हाणू नको. हा दरेकर, तू उगा रान हाणू नको आता. तू आता इथं स्टॉप केलं तर बरं होईल. हा तो अभियान मराठ्यांच्या डोक्यात आलं, तू उद्या सकाळपासून काय करणार किंवा आजच काय करणार. जसं जसं बोलून तस तसा भडका आता भाजपाच्या विरोधात वाढत नाराजीचा, तसा तसा आता नाराजीचा भडका भाजप विरोध, फडणवीस विरोधात, तो ह्या विरोधात वाढणार आहे आता नाराजीचा भडका. त्यामुळे तू शानातला आता शांत होय. तू जर आता वाढीत राहिला तर भाजप मधले मराठे तुला तो अंगावर आलेले दिसते. बघा मी काय सांगतो. हा गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात देवेंद्र फडणवीसवर सुद्धा भाजपचेच मराठी अंगावर येतील आता. त्यामुळे तू जरा धीर धर, नको येड्यावून करू. वाचले असते तो तो घर जेलमध्ये जाण्यापासून, तो हे लेकर, आमच्या लेकरांचं नको वाटोळ करू. तो काय अभियान आहे ना, त्याला ट्रॅप म्हणतो आम्ही. बदनाम करण्याचा मला, माझ्या समाजाला, किंवा तो पत्रकार परिषदा घ्यायला लावणार, तो बऱ्याच घ्यायला लावल्या तिथून मागं. ही ट्रॅप आहे ना, तो अभियान तो सुरू केलं की करणारा सुद्धा मराठ्याला सामोरं जायचं आणि तुला सुद्धा.
अ, पाटील हिंगोली.
ते पुढे म्हणतायत की जरांगेंना हा जरांगेंना आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाही, राजकीय फायदा घ्यायचा आहे.
पुढं म्हणलाच का?
जरांगेंचा कुणीही वापर करू नये एवढंच आमचं म्हणणं आहे.
अरे मला कोणता राजकीय फायदा घ्यायचा आहे? येडपट हे का रे बाबा तू दरेकर. मग आज उभा करायचा का मला? का मग आजी पालकमंत्री करायची मला? मला कोणता राजकीय फायदा घ्यायचा? तू काय झालंय मला कळणार यार. हे असले बिगर कामे लोक, हे मागच्या दारातून जाणारे लोक, हेच जास्त कोणत्या पक्षात वाटोळ करतात ना, कोणत्या बी. कारण हे लय स्वतःला हुशार समजित. तुम्ही कोणत्या पक्षाचे बघा ते प्रवक्ते, हे मागच्या दारातूनच गेलेले आणि ते स्वतःला लय हुशार समजिते, पण पक्षाचा बिमोड करते ते. कारण हे एकतर हे एकतर लय श्रीमंत असतात म्हणून घेतलेले असतात, यांजवळ लय पैसा असतो म्हणून घेतलेले असतात, कारण हे बहुतेक फंड देतात पक्षाला म्हणून यांना घेतात, किंवा हे भांडण लावायला दंगली लावायला पक्की असतात म्हणून यांना घेतलेलं असतं. हे मारामाऱ्या लावण्यात आणि दुसऱ्याचं आंदोलन मोडण्यात माहीर असतात. कारण हे व्यवसाय करताना दुसऱ्याचा व्यवसाय बंद पाडला पाडून यांचा मोठा केलेले असतात, एवढे चतुर असते ते, म्हणून हे पक्षाने त्यांना घेतलेलं असतं वाटतं बहुतेक. मला कोणता राजकीय फायदा घ्यायचा आहे? मी बार बार सांगतोय की मला राजकारणात नाही जायचं, माझ्या समाजाला नाही जायचं, मलाही नाही जायचं. माझं समाजाला आरक्षण द्या, पोराचे ऍडमिशन रोखलेत, मुलीला मोफत शिक्षण द्या, मराठा कुणबी एकच हे पारित करा कायदा, गुन्हे मागं घ्या, तो हात देवेंद्र फडणवीस घ्याय ना. म्हणजे चोर चोर तो आहे जवळची, तू दुसऱ्या घर सापडून राहिला दरेकर. चोर चोरी केला आणि चोराच्याच घरी येऊन बसलाय, त्यामुळे चोरच सापडा ना. हिंडत गाड्या गली गलीने गली गलीने आली ही यंत्रणा घे ती यंत्रणा. बॉम्ब पथकाचं आणलं तुम्ही ते वाजायचं टुंगटुंग, ते वाजाना, कारण चोर चोरच शेजारी बसलो कसं वाजा.
दादा पुन्हा ते असं म्हणले की देवेंद्र फडणवीस माझे नेते आहेत, त्यांची भाषा भाषा मराठा समाजाच्या बाजूने आहे. ब्राह्मण समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले तर जाणीवपूर्वक मराठा समाजाचं आरक्षण उद्धव ठाकरेंनी घालवलं.
हे गोष्ट मान्य, ते ब्राह्मण असूनही मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेस, हे मराठ्याला मान्य, मराठ्याने मान्य केलं आणि एकशे सहा आमदार कशाला दिले दरेकर? खार घालायला दिले ते काय मग ते लोनचं करायला? मराठी उपकार फेडा तवाच ताबडतोब लगेच दिलं तर. पण याचा अर्थ असा नाही की ते आरक्षण घालवायचं सुद्धा, याचा अर्थ असा नाही की तुमच्याच मित्रानं श्रद्धे कुणाला म्हणतं माणूस माहितीये का? देवाला.
आणि ज्याने आमचं तेरा टक्के आरक्षण घातलं तो फडणवीस साहेबाला श्रद्धेय शब्द वापरतो. श्रद्धेयाची मुलगी देशात परदेशात शिकायला जाण्यासाठी सरकार प्रयत्न करत. अवघड आहे दरेकर साहेब, तुम्हाला मी लय लांब घुसलेलो आहे. तुमच्यात बी आणि माझ्या विरोधात, माझ्या समाजाच्या विरोधात गेलेले जे तुम्ही टोळक आहे का दहा पंधरा जण त्यांच्या बाबतीत फक्त मी मर्यादा राखतो की मराठ्यांचे मोठाले घर आहेत ते संपू नये बाबा, ते बी राजकारणात टिकले पाहिजे सगळ्या पक्षात, हेही मराठ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे, एवढा सेम धरून येईल. पण आता तुम्हाला जर मराठीत जात कळा ना, तुम्हाला नेताच कळायला लागलाय, तुम्ही झोपीत आरबाळायला लागलात फडणवीस फडणवीस साहेब, ते नारद मुनी पाहिले ते म्हणायचे तसं तुमचं सारखं जर एकच तुंतुन तुम्ही वाजायला लागलात त्याला मी काय करू? तुम्हाला जर जाताच दिसाना तर मग आमचा नाविलाज आहे. मी तरी नरड्याला लागूस तर जे दहा पंधरा जण गेलेले आहेत, मी जाहीर सांगतो आज मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही जे दहा पंधरा जणांनी सुपारी घेतलेली, ट्रॅप माझ्यावर माझ्या समाजावर रचलेला बदनामी करायचा, तो माझ्या नरड्याला लागूस तर तरी मी बाहेर नाही काढणार. तुम्ही किती आरोप करा, तुमचं सुद्धा एवढं बिराड आहे आणि इतकं भयानक आहे की तुम्ही जे स्वस्त आहे ना त्याच्या पलीकडचं. हा, नागपूरच्या तलावात कोण कोण आहे, कशाचं आहे, कसं आहे, काय आहे बघा, लय भयान आहे. मी वैयक्तिक जीवनात कोणाच्याच पडत नाही आणि पडणार नाही, पडणार नाही. छत्रपतीच्या सावली खाली आहे, आश्रयाखाली आहे, मी नीच विचाराचा नाहीये. मी वैयक्तिक जीवनात कोणाच्याच घुसणार नाही कधीच. फक्त माझे जात संपू नका आणि माझ्या जातीचे लेकरं तुमच्या भाजपसाठी आणि फडणवीससाठी तुम्ही संपू नका. मी बी फडणवीसचा विरोधक नाही. आमचा आम्हाला द्या की मराठी डोक्यावर घेऊन नसते. कळत असला शब्द दरेकरला तर कळू द्या, नसेल कळत तर चलू देतो.
अजित पवार असं म्हणाले की अनेकदा मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळ पाठवलेलं आहे, आम्ही सकारात्मक असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये अशी आम्ही काळजी घेतो.
टेबला खाली लपून का पाहू नका अजित पवार साहेब. हा, टेबला खाली नका लपू, खाली मान घालून नका बोलू, हा, नाकात गुणगुणायचं नाही. इथं आले काय केलं त्या शिष्टमंडळाने ते विचारलं का त्यांना? विचारलं का? गचपानवणी कोणकडं बोलायचं? ते इकडं आलेलं विचारलं का माघारी गेलं काय केलं? गेले फुकटात चहा पिऊन आमचे. कोण द्यायची उधारी चहाची? काय बिस्किट आणि परत त्याला साखर असलेला बिस्किट नाही पाहिजे, खारं बिस्किट पाहिजे. खारं बिस्किट कुठून आणा जरा आम्ही तुम्हाला मीठ टाकलेलं, तुमच्या शुगर वाढत त्याला आम्ही काय करू? पाणी पिऊन गेली वीस रुपयाला बाटली आमची, ती उधारी कोण द्यायची? खायचं आमचं, प्यायचं आमचं आणि आम्हालाच विचारायचं परत. शिष्टमंडळ गेलं, काय केलं त्यांनी ते विचारलं का? अजितदादा पवारांनी त्यांना काय केलं म्हणून नुसते येते आणि जातात कामा धामाच्या माघारी.
कामा धामाच्याच येते तर माघारी जातात ना. केलं काय? घेतली केस माघारी एखादी? दिलं का? मराठा आणि कुणबी एकच कायदा पारित केला का? जे सर्टिफिकेट दिले ते व्हॅलिड नाही केले. जातीवाद सुरू आहे का नाही? का नोंदी शोधायच्या बंद केल्या? का रेकॉर्ड तपासायचे बंद केले? का हैदराबादचं गॅझेट लागू करीनात तुम्ही? कशाला नाटकं चाललेत? शिंदे साहेबाच्या समितीने आणलं का नाही? गॅझेट का घेत नाहीत तुम्ही? सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचं का घेत नाहीत? तुमचा नेता तो छगन भुजबळ, ते टक्कल केसर नाही राहिले एक तरी कांगा फिरीचं त्याच्या फणी, ते वाद लावा लागले, दंगली लावा लागले. मोजा म्हणा जवळ येऊन द्या जरा. ते बी तिकूनच बसलेले काय? हा असं आहे का? तिकूनच बसलेले काय? अरे मग येतं ना भाऊ अंतरवालीत. हो दे दूध का दूध का पाणी पाणी, तू तरी खरं करून दाख, नाही तर मी तरी खरं करून दाखवतो. आंदोलन त्याशी बंद. चाल दिला शब्द दरेकर तुला. हा चल ये समोरासमोर. तू काय दिलं ना दहा महिन्यात मला सांग. मराठांकून बी एक कसा आहे मी सिद्ध करून दाखवतो ना तरी दाख. मराठांकून बी एक नाही, तू सिद्ध करून दाखव, मी दाखवतो. मराठा आणि कुणबी एकच सिद्ध करू. मराठे ओबीसीत कसे आहेत मी सिद्ध करून दाखवतो. दहा महिन्यात काय केलं आम्हाला काहीच मिळालं नाही हे मी दाखवतो. आणि हे मिळालंय दाखवा तुम्ही. काय ह्याला मी इकून बसलो तिकून तुम्ही बसला, एक तर मी उपोषणाला बसले, हे बघ मग तोंड कोरडं पडेल तुला, काय पाणी ढोशीत असतील तिला बसल्या बसल्या. ते बी सरकारचं फुकटचं पाणी असं, आणि सरकार जे फुकटचं पाणी पित आहे ते कर आम्ही पठ्ठे भरतो. आमच्या बापदाद्याच्या जनतेच्या जीवावरचं पाणी येते. मंत्रालयात जाऊन जे भाकरी झोडीतात तुम्ही, ती भाकरी ठेसा आमच्या बापाच्या मेहनतीचा टॅक्स मधला आहे. गप्पा नका ठोकू तिथं बसून, उगं नाटकं नका करू. काहीतरी सांगितलं फडणवीस साहेबांनी बोलायचं म्हणून बोलायचं आणि तिकून बसायचं. काय म्हणे आणखीन आहे का काही?
झालं झाला तर शांत का तुम्ही?
पाटील, हिंगोलीमध्ये.
जरांगे मोठे झाले, त्यांच्या डोक्यात अहंकार गेला.
कोण म्हणलं हे आता?
दरेकर.
अरे नाही ना, येडपट हे कर तू. नाही म्हणतो तर अहंकार नाही गेला. आता पण एवढी जनता म्हणले ना, ठोकला असतं लोकाला तुमच्यासारख्याला. ए मस्तीत नाही, मस्ती नाही, मला नेता नाही व्हायचं. कोण म्हणलं तुला नेता व्हायचं? बहुतेक ह्या विस्तारात तुम्हाला मंत्री व्हायचं का? जे जे बोलले माझ्या विरोधात ते ते विधान परिषदेवर गेले बरं का. आता तुम्हाला ह्या विस्तारात मंत्री व्हायचंय का? माझ्या विरोधात बोलणाऱ्याला मंत्री आमदार केलं जातं बुवा. तुम्हाला व्हायचं दिसतंय तेव्हा हे चाललंय. मला नेता नाही व्हायचं, माझ्या डोक्यात हवा नाही, माझ्या डोक्यात मी व्यवस्थित ही. फक्त माझ्या मराठ्याच्या विरोधात बोलला कोणी असू मी त्याला सोडितच नाही बरं. तो मराठ्याचा असू नाही तर कोणत्या जातीचा असू, मी नाही सोडत. मला मी तुम्हाला सरळ सांगतो, तुम्हाला शेवटचं सांगतो, तुम्ही भानावर या. मला माझ्या समाजाला राजकारण करायचं नाही. ठरलेल्या गोष्टी द्या, जे ठरलंय ना ते द्या.
जे ठरलंय आमचं आणि तुमचं ते द्या. तुमचं राजकारण तुम्हाला लकला, मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते. नाटकं केले, फोडाफोडी केली, ट्रॅप रचला, अभियान चालिलं. पासष्ट ते एकोणऐंशी आकडाच लिहून ठेवायचा, तुकडाच, हा तुकडाच. आम्ही वेळ पडली ना मग तुमच्यासारखे जर आमच्या लेकराचे नरडे दाबायला जर निघाले असले ना, आम्ही शिटव भाकरीत नसतो पण पाडीत असतो. आणि किती टक्के भाजपात आहे ना, तुम्ही फक्त निवडणुकीपर्यंत आरक्षण देऊ नका. भाजपमध्ये किती मराठा आहे ना तुम्हाला दिसत, तुम्ही नुसते माझ्या बघा. अरे बाबा दरेकर साहेब, तुम्हाला जसे तुमचे लेकरं वाचावं वाटले, तुम्ही जेलमध्ये गेला असतात तर तुम्ही जेलमध्ये गेला असतात, तुम्हाला तुमचे लेकरं वाचावं वाटले म्हणून तुम्ही इकडं आमदार केलेलं होतं तुम्हाला, तरी यांच्या पाठीत खंजीर खुपसून तुम्ही तिकडे गेलात, तिकडं त्यांना साथ दिली आणि त्या दौऱ्या त्या तुमच्या जेलमध्ये जाण्यापासून तुम्ही वाचलं. का वाचलात तुम्ही? भाजपमध्ये जायची इच्छा नसून तुम्ही गेलात, कारण तुम्ही जेलला जाणार होता, तुम्हाला लेकरं वाचा वाटले. तसं माझ्या भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा स्वतःचे लेकरं वाचवायचे आहेत, आरक्षण देऊन मोठं करायचे आहेत. तुम्ही तुमचं एकट्याचं घर वाचलंय, माझ्या मराठ्यांना करोडो घरं वाचवायची आहेत. तुम्ही कसे स्वतःचं कुटुंब वाचायसाठी दुसऱ्या पक्षात गेलात, तसं माझ्या मराठ्यांना स्वतःचे लेकरं वाचवायचे आहेत. मराठ्याला हे कळतंय, तू तू ह्या कुटुंबापुरता करतो दरेकर, मनोज जरांगे आणि समाज अखंड समाजासाठी करतो, राज्यातल्या करोडो मराठ्यांच्या लेकरासाठी करतोय, मी त्यांच्या पोरांसाठी करतोय. म्हणून मराठी आता तुमच्या ह्या शब्दावर तर आणखीन भाजपमधून लांब जाणार. बघ तू फक्त बघ आता काय काय होत. चलो धन्यवाद.
जनतेची प्रतिक्रिया घ्या. जनता थांबली.
कोण आहे बाबा जनता?
तुझं.
कोण दाखवा.
जनता खाली.